पूर्ण घेऊन चालले बाईट वगैरे नाही, बाईट नाही. तुला बाईट करायची का?
मागील काही दिवसांच्या विश्रांतीनंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा अतिक्रमण कारवाई सुरू झालेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहिलं तर महानगरपालिकेतर्फे पुन्हा एकदा जे काही अतिक्रमण आहे ते पाडायला सुरुवात केलेली आहे. मागील अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने ही अतिक्रमण कारवाई सुरू केलेली आहे. इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण कारवाई म्हणून या कारवाईकडे पाहिल्या जात आहे. मागील अनेक दिवसांपासून ही कारवाई सुरू आहे. जिल्ह्याभरातील जे काही अतिक्रमण आहेत महानगरपालिकेचे ते सगळे महानगरपालिकेकडून काढण्यात येत आहे आणि आता महानगरपालिकेने जे काही दुकानं आहेत रोडच्या बाजूला जे काही आधी अनधिकृत बांधकाम आहेत ते पाडायला सुरुवात केली आहे. पण दुसरीकडे जर पाहिलं तर महानगरपालिकेतर्फे आता जे काही रहिवासी जे घरं आहेत ते ठेवण्यात येत आहेत आणि त्यांच्यावर सध्या तरी कारवाई ते करत नाहीत, कारण की नारेगाव या ठिकाणी जी अतिक्रमणची कारवाई आहे तेथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. काही नागरिक आहेत त्यांच्याकडून काही बोलल्या जात आहे, त्यांना विरोध दर्शवला जात आहे असं पाहता येईल. मात्र महानगरपालिकेतर्फे ही अतिक्रमण कारवाई सुरूच आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. CRPF चे जवान असो किंवा मग पोलीस अधिकारी असो इथे तैनात करण्यात आलेले आहेत. एवढंच नव्हे तर एक विशेष तुकडी सुद्धा इथे तैनात करण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात JCB असो, पोकलँड असो, हे साहित्य सुद्धा इथे या ठिकाणी महानगरपालिकेने आणलेले आहे आणि नागरिकांचा जरी काही प्रमाणात विरोध असला तरी महानगरपालिका हे अतिक्रमण तोडण्यात येत आहे. अतिक्रमण विभाग प्रमुख वावले सर आपल्या सोबत आहेत.
ते नागरिकांना सुद्धा जे काही आहे सूचना त्या करत आहेत आणि समजावून सांगत आहेत. सर, आपण पाहिलं तर मोठी सगळ्यात इतिहासातील सगळ्यात मोठी कारवाई सुरू आहे. काही प्रमाणात नागरिकांचा विरोध सुद्धा पाहायला मिळतोय. कशा प्रकारे कारवाई सुरू आहे, आज ही कारवाई कधी थांबेल?
ही कारवाई आज आपण जय भवानी चौकापासून ते नारेगावचं डम्पिंग ग्राउंडपर्यंत करतोय. साधारण 350 ते 400च्या दरम्यान इथे अनधिकृतपणे स्थापना इथे होत्या. त्या काढण्याच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा नागरिकांचं म्हणणं हे होतं की फिजिकल सर्वे त्या ठिकाणी होणं आवश्यक आहे. आम्ही टोटल स्टेशन सर्वे केलेलं होतं, पण त्यांना फिजिकल सर्वे करण्याच्या मानसिकतेमुळे आम्ही त्यांना 2 ते 3 तासाचा कालावधी दिला आणि त्या कालावधीमुळे त्यांचंही शंका निरसन झालं. जे काही त्यांचं प्रत्यक्ष जागेवरती जाऊन सांगणं होतं किंवा त्यांना त्यांचे जे काही संभ्रम निर्माण झाले होते ते संभ्रमसुद्धा आम्ही दूर केलेले आहेत. त्यामुळे आपण पाहत असाल अतिशय शांततेत ही कारवाई सुरू आहे. आणि महानगरपालिकेची भूमिका एवढीच आहे की रस्ता रुंदीकरणामध्ये जे पण येतील स्ट्रक्चर ते जर कमर्शियल स्वरूपाचे असतील तर ते आज निश्चित घेऊन
नाही, रहिवाशांची घरं तुम्ही पाडली नाहीत, ते काही
रहिवासी किंवा निवासी घरांच्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले की 15 ऑगस्टपर्यंत आपल्याला त्यांना कुठल्याही प्रकारचा काढायचं नाही आहे. 15 ऑगस्ट नंतर त्यांनी स्वतःहून जर काढले नाही तर त्याच्यानंतरचा जो कालावधी जाईल त्यामध्ये महानगरपालिका निश्चितपणे ते काढणार.
पण आज मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. काही विशेष टीम सुद्धा इथे तैनात करण्यात आल्या होत्या. कुठे ना कुठे नागरिकांकडून विरोध होतोय काय कारवाईला?
नाही, आपण स्वतः इथे आहात, कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. फक्त आम्ही प्रोसिजरल पार्ट असतं की कुठल्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि ही संयुक्त कारवाई आहे. महानगरपालिका आणि पोलीस विभागाची संयुक्त कारवाई असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना जे काही इंटेल येत असतील किंवा माहिती मिळत असेल त्या आधारे ते निश्चित करतात की किती पोलीस बंदोबस्त द्यायचा आहे. परंतु महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई केलेली आहे. साधारण 550 ते 600च्या घरामध्ये अधिकारी आणि कर्मचारी आज रोजी इथे उपस्थित आहेत आणि कारवाई व्यवस्थित सुरू आहे.
पण नागरिकांना काय तुमच्या सूचना असेल, सल्ला असेल?
सूचना एवढ्याच आहेत की जर त्यांच्या स्वतःच्या जागा असतील तर त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये रीतसरपणे जे काही मोबदला त्यांना अपेक्षित आहे त्यासाठी महानगरपालिकेकडे अर्ज करावेत. ते अर्ज दाखल झाल्यानंतर 8 ते 10 दिवसांमध्ये त्यांना त्यांचा मोबदला हा TDRच्या स्वरूपामध्ये देण्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध आहे. आणि ज्या लोकांचं रस्ता रुंदीकरणामध्ये मालमत्ता येत आहेत त्यांनी स्वतःहून ते काढाव्यात, अन्यथा मग जर नुकसान झालं, आर्थिक नुकसान झालं तर त्याच्यासाठी महानगरपालिका कशा बाबतीमध्ये
त्यांना काही मोबदला मिळणार आहे? जे काही कारवाई होते नागरिकांकडून बोलल्या जात आहे की त्यांचा मोबदला त्यांना मिळण्यात यावा, असं काही महानगरपालिकेकडून करण्यात आलेलं आहे?
ज्या जागा रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला नाही. ज्या जागा स्वतःच्या आहेत आणि त्या जागांवरती त्यांना रस्ता रुंदीकरणामध्ये येत आहेत त्या ठिकाणी निश्चितपणे मोबदला त्यांना TDRच्या स्वरूपात महानगरपालिका देण्यास कटिबद्ध आहे.
नक्की सर, धन्यवाद. जर आपण पाहिलं तर ज्या काही जागा अनधिकृत आहेत त्याचा कोणताही मोबदला मिळणार नाही, पण मात्र ज्या काही नागरिकांच्या जागा त्यांच्या नावावर आहेत आणि त्या जर या रुंदीकरणात तोडल्या जात असेल त्याचा मोबदला त्यांना मिळण्यात येईल. तसेच नागरिकांनी सुद्धा या कारवाईला सहकार्य करावं आणि जे आपले आपले अतिक्रमण आहेत ते तोडण्यात महानगरपालिकेला सहकार्य करावं असंही विभाग प्रमुख यांचं म्हणणं आहे. आपण या सर्व घडामोडीवर लक्ष केंद्रित करणार आहोत. तत्पूर्वी विराम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.
नारेगावमध्ये कारवाई चालू आहे, कशा पद्धतीने कारवाई चालू आहे?
आजची नारेगावची जी कारवाई आहे ती जय भवानी चौकापासून ते आपल्या नारेगाव डम्पिंग ग्राउंड इथपर्यंत कारवाई चालू आहे आणि या कारवाईमध्ये साधारण 350 ते 400 मालमत्ता या प्रथमदर्शनी बाधित होत असल्याचे निदर्शनास आलेले होते. त्यानुसार आपण आवाहन केल्यानंतर साधारण एक 150च्या घरामध्ये लोकांनी स्वतःहून काढून घेतलेले आहेत, पण एक 200 ते 225च्या दरम्यान अद्यापही मालमत्ता इथं बाधित होतील आणि त्या काढण्याचे महानगरपालिकेतर्फे आज रोजी कारवाई चालू आहे.
कशा पद्धतीने आज म्हणजे किती जेसीबी आहेत, कशा पद्धतीने?
आज आमच्याकडे 15 जेसीबी आहेत, 5 पोकलेन आहेत, 20 टिपर आहेत, 2 अग्निशमन आहेत, 2 रुग्णवाहिका आहेत, 2 कोंडवडे आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात 350चं बंद म्हणजे 350 महानगरपालिकेचे कर्मचारी आणि 200च्या घरामध्ये पोलीस अधिकारी कर्मचारी असं पूर्ण आलेले आहे. सुरुवातीला त्यांना फक्त एक फिजिकल मार्किंग येणं अपेक्षित होतं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्या विनंतीला मान दिला आम्ही आणि दुपारपर्यंत त्यांना जी अपेक्षित असलेली, आम्ही टोटल स्टेशन सर्वे केलेलं होतं, पण त्यांना प्रत्यक्ष फिजिकल मार्किंग अपेक्षित होती, त्यानुसार आम्ही फिजिकल मार्किंग करून दिलेली आहे आणि दिल्यानंतर त्यांची जेव्हा खात्री पटली तेव्हा त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे.
महानगर
नागरिकांच्या तक्रारी काही?
नागरिकांच्या तक्रारी रस्ता लवकर करावा.
बरं, काही नागरिकांचे घर सुद्धा महानगरपालिकेने पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महानगरपालिका ही अशी कारवाई करू शकत नाही घरांवर, कारण महानगरपालिकेला उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की 15 ऑगस्ट पर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई निवासी घरांवर करायची नाही. त्यामुळे आम्ही निवासी घर असतील, शाळा असतील, शासकीय कार्यालय असतील, रुग्णालय असतील, या ठिकाणी आम्ही कारवाई 15 ऑगस्ट पर्यंत करणार नाही आहोत. आम्ही त्यांना नोटीस देऊन आवाहन करतोय की ते स्वतःहून त्यांनी काढून घ्यावं.